कलेक्टर साहेब आपल्याला लागले ताबडतोब नोकरी द्या आणि जोपर्यंत आरोपींना शिक्षा होत नाही त्यांना पोलीस संरक्षण हे कंटिन्यू राहावं, या संदर्भामध्ये निवेदन आहे आणि हे तात्काळ आपण अंमलबजावणी करेल अशी आपल्याकडून अपेक्षा आहे. आज या ठिकाणी बहुजन समाज पार्टीच्या वतीने सक्षम ताटेचा नांदेडमध्ये जे निर्घृणपणे हत्या झालेली आहे, खून झालेला आहे, त्या संदर्भामध्ये आज आदरणीय कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. ही जी हत्या झालेली आहे ही अतिशय मानवतेला काळीमा फासणारी, लाजवणारी अशी घटना या नांदेडमध्ये घडलेली आहे आणि याची ताबडतोब नोंद सुश्री बहनकुमारी मायावतीजी यांनी घेतली आणि सांगितलं की त्यांचे जे काही आरोपी आहेत, हा जो ज्यांनी अन्याय केला यांना तत्काळ अटक करून यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी बहुजन समाज पार्टीच्या वतीने आपण मागणी करावी आणि जोपर्यंत त्यांना फाशी होणार नाही, त्या कुटुंबाला जोपर्यंत मदत मिळणार नाही तोपर्यंत नांदेड जिल्ह्याची संपूर्ण टीम आणि या महाराष्ट्राचे जे प्रदेशचे अध्यक्ष आहेत डोंगरेजी हे सुद्धा त्यांना पण या घटनेविषयी फॉलोअप घेण्यासाठी सांगितलेलं आहे आणि सक्षमला जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत बहुजन समाज पार्टी सक्षमसाठी अतोनात प्रयत्न करेल, स्वस्थ बसणार नाही. त्यामध्ये प्रमुख मागणी जी आहे की त्यांच्या जे आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि सक्षमच्या परिवाराला जोपर्यंत या लोकांना शिक्षा होत नाही तोपर्यंत पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे आणि त्याच्या आईला एक नोकरी आणि किमान 50 लाख रुपये त्या भगिनीला एक मदत झाली पाहिजे, तरच त्यांचं पुनर्वसन होण्याची शक्यता आहे. आणि समाजामध्ये अशा वारंवार ह्या ज्या घटना होत आहेत या घटनेला कुठेतरी आळा बसवण्यासाठी आपण या बहुजन समाजातल्या माझ्या सर्व भावांना अशी विनंती करणार आहे की हे का घडतं याचा विचार झाला पाहिजे. आज सक्षमवर वेळ आली पण उद्या तुमच्या परिवारावर सुद्धा ही वेळ येऊ शकते. काय केलं होतं त्यांनी? फक्त प्रेम केलं होतं आणि प्रेम करणाऱ्याला घटनेमध्ये संरक्षण दिलेलं आहे. या भारताच्या घटनेमध्ये संरक्षण दिलेलं आहे. फुले शाहू आंबेडकरांचे जे विचार होते, भगवान बुद्धाचे जे विचार होते, त्या विचाराची गरज आज या भारताला आहे आणि या सर्व गोष्टीला बाबासाहेबांनी घटनेमध्ये संरक्षण दिलं आहे. तरी सुद्धा या देशामधून जातीवाद हा संपलेला नाही. या घटनेतून आपल्याला एकदम ही बाब आपल्याला लक्षात येत आहे. म्हणून माझ्या या सर्व बहुजन समाजातल्या माझ्या भावांना सांगू इच्छितो, स्पेशली बौद्ध बांधवांना तर मी आवर्जून सांगू इच्छितो की बाबा शिकार म्हणजे तुम्ही आहात.
शिकार या मनुवादी व्यवस्थेची शिकार म्हणजे तुम्ही आहात. आणि माझे जे बांधव सेना, बीजेपी, काँग्रेसच्या या लाचारी जे हे लोक करत आहेत, त्यांचे जोडे उचलून तिथं जाऊन जे काम करत आहेत, या लोकांना माझी विनंती आहे की तुमच्यामुळं अशा या घटना घडत असतात. तुम्ही बाबासाहेबाची साथ सोडू नका, बाबासाहेबाचे विचार सोडू नका. मनुवादी व्यवस्थेला जर आपल्याला हरवायचं असेल, बाबासाहेबाचे विचार जर जिंकवायचे असतील तर आपल्याला सर्व बहुजनाला एकत्रित येण्याची गरज आहे, अशी मी सर्वांना या माध्यमातून विनंती करणार आहे. या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण हे जे प्रसारित करतात, मी तुमचा सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आदरणीय पयाबोधीजी भंतेजी आहेत, नागरे लोकनाथ आहेत आणि पूर्ण बहुजन समाज पार्टीची इथे टीम आहे. जर हे लवकरात लवकर त्यांना मदत मिळाली नाही तर बहुजन समाज पार्टी येणाऱ्या काळामध्ये एक मोठं जनांदोलन आंदोलन उभं करेल, महाराष्ट्रभर जनांदोलन उभं करेल आणि कायदा सुव्यवस्था बिघडल्यास याची जिम्मेदारी सर्व शासनाची आणि प्रशासनाची राहील. धन्यवाद.